सांगली जिल्ह्यातील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील फेज व मॉड्युलर ऑपरेशन थिएटर लोकार्पण सोहळा आज वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी त्यांनी राज्य सरकार लवकरच मिरजेत कॅन्सर केअर सेंटर आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी कामगार मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियांका राठी, वैद्यकीय उपाधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाबाबत शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. याबद्दल विचारलं असता शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी आमदार सुरेश खाडे यांना सांगाव्यात, ते मुख्यमंत्र्यांशी बोलून त्या सोडवतील, अशी ग्वाही मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी दिली आहे. राज्य सरकारनं कॅन्सर केअर युनिटचं धोरण तयार केलं असून पुढील काही दिवसातच मंत्रिमंडळासमोर ते धोरण आणलं जाणार आहे. राज्यातील पहिलंअडीचशेखाटांचे कॅन्सर केअर युनिट मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये सुरू केलं जाईल, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी दिली आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये अत्याधुनिक असे फेज व मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचं लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून 25 कोटी रुपये निधी खर्च करून अत्याधुनिक असं ऑपरेशन थिएटर या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. मिरजेत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभा करण्याबाबतचा हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. जर केंद्र सरकारनं तो प्रस्ताव मंजूर केला नाही तर राज्य सरकारच्या माध्यमातून 290 कोटी रुपये खर्च करून मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं केलं जाईल, अशी माहिती हसन मुश्रीफ यांनी यावेळी दिली आहे.
फार मोठ्या अडचणीची आणि जिकिरीची गोष्ट आहे. आता MPSC मार्फत जाहिराती काढून सुद्धा काही डॉक्टर्स तयार होत नाहीत आणि यासाठी मी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चांगले डॉक्टर्स नेमण्यासाठी मी एक समिती नेमलेली आहे. त्यांना कितीही पैसा द्यायला लागो, परंतु त्यांना आपल्या या सेवेमध्ये आणणं आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण हे उच्च दर्जाचं करण्याचं काम या खात्याचा विभागाचा प्रमुख म्हणून मला करावं लागेल आणि मी ते केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि दुसरी एक त्यांनी घोषणा केलेली होती की आपल्याला सिव्हिल हॉस्पिटल जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे जिथं असतील, मग आता आपला सांगली असेल किंवा मिरज असेल, या ठिकाणी एक केअर कॅन्सर सेंटर सुरू करायचं आहे. त्यांना आपल्या राज्याची सुद्धा वैद्यकीय शिक्षण विभागाची एक पॉलिसी आम्ही ठरवलेली आहे. आम्ही येत्या 15-20 दिवसाच्या आत मंत्रालयासमोर, मंत्रिमंडळासमोर जातो आहे आणि L1, L2 आणि L3 या पद्धतीचं मॉडेल केंद्र सरकारने दिलेलं आहे. L1 म्हणजे मुंबईमध्ये असलेलं कॅन्सर सेंटर टाटाचं, हे टाटाच्या सहकार्यानं आम्ही करणार आहे आणि L2 आणि L3 हे केअर युनिट सुरू करणार आहे. मला वाटतं हे पॉलिसी ज्यावेळेला जाहीर होईल त्यावेळेला मिरजेला हे कॅन्सर सेंटर पहिलं आपण चालू करू, हाही विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि लवकरात लवकर 250 बेडचं कॅन्सरचं L2चं आपण केअर युनिट हे लवकरात लवकर सुरू करू असा विश्वास मी या निमित्तानं देतो. म्हटलं की आपल्यासाठी ज्या ज्या सुविधा पाहिजे ज्याचा उल्लेख खाडे साहेबांनी केला, आपल्याला मॉडेल ऑपरेशन थिएटर 25 कोटीचं आपण मंजूर केलं. सांगली रुग्णालयासाठी आपण 25 कोटी रुपये दिले. मॉड्युलर ICUसाठी 40 बेड 21 कोटी मिरजेला आपण दिले. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर ऑप्थॅल्मॉलॉजी डोळ्याचं युनिट 10 कोटी रुपये दिले. डिजिटल सबस्क्रिप्शन युनिट 42 कोटी रुपये आपण दिले. आणि महाराष्ट्रातील पहिला सरकारी दवाखान्यामध्ये हा प्रोजेक्ट आपण राबवला. CSCसाठी सांगली सिव्हिलमध्ये 15 कोटी, लायब्ररी ग्रंथालयाच्या विस्तारीकरण, आधुनिक ग्रंथालय 2 कोटी 63 लाख, लेक्चर हॉल प्रॅक्टिकल हॉल 32 कोटी, मुलामुलींचं 300 क्षमतेचं वसतिगृह ज्याचा उल्लेख मगाशी मी केला तो नवीन बांधकामाचं 19 कोटी आणि दुरुस्तीचं 17 कोटी. त्यानंतर कॅथलॅब आपण 46 कोटी मंजूर केलेली आहे, परंतु तांत्रिक काहीतरी अडचण आली आहे. मी यावेळा बोलताना म्हणालो होतो की यापूर्वी मिरजेला हृदयविकारासाठी म्हणजे हार्टसाठी इथं अनेक परदेशातून लोक येत होते आणि ह्या हॉस्पिटलला ही व्यवस्था नाही याचा धक्का मला त्यावेळी बसला होता. मी ताबडतोब ही कॅथलॅब मंजूर केली, परंतु ती तांत्रिक काहीतरी कारणामध्ये अडकलेली आहे. मी मुंबईला गेल्यानंतर ही तांत्रिक अडचण दूर मशीन दिलं, CT scan machine दिलं, स्किल लॅब दिलं, CSSD आणि या विभागाच्या अत्याधुनिक उपकरणासाठी त्यांनी चांगला निधी दिला. आणि ते सांगत होते की करोनानंतर जवळजवळ 125 कोटीच्या वर या हॉस्पिटलला निधी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचं काम आता सुरेशभाऊ आणि खासदार दोघांनी, आता चंद्रकांत दादा पाटील आपले पालकमंत्री आहेत आणि मी अधिष्ठातांना सांगेन की ज्या गोष्टीची ताबडतोबीनं कमतरता आहे ती आपण DPDCमधून करून घ्या आणि विशेषतः रूफटॉपवर सोलर कसं बसवता येईल. पूर्ण झालं, चालू झालं काय आता? हे सगळं लाईट सोलरवर आहे, म्हणजे अजून व्हायचं आहे. चांगलं काम झालं, त्यामुळं विजेचा खर्च वाचेल आणि आपलं चांगलं काम या ठिकाणी होईल. बंधू भगिनींनो, आता ज्याचा उल्लेख सुपर स्पेशालिटीचा केला, आता केंद्र सरकार आता करेल का नाही मला माहिती नाही, परंतु आपण एक थोडी 6 महिन्याची वाट बघू, नाही तर आपणच ते मंजूर करून टाकू राज्य शासनाच्या वतीनं. परवा केंद्र सरकारच्या बजेटमधून आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आता या वैद्यकीय क्षेत्राकडं आणि प्राथमिक शिक्षणाकडं फार मोठं केंद्र सरकार लक्ष द्यायचं त्यांनी धोरण जाहीर केलेलं आहे. आणि त्या भाषणात म्हणाल्या की आता चांगला निधी तर आम्ही देऊच, आणि त्यांनी जवळजवळ MBBSचे विद्यार्थी किती माणसामागे एक डॉक्टर असावा याचं गणित त्यांनी सांगितलं आणि मला त्यांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजेत की गेल्या वर्षी 10 शासकीय नवीन महाविद्यालयांना जवळजवळ 1000 क्षमतेला विद्यार्थ्यांच्या प्रवेश क्षमतेला त्यांनी मान्यता दिली आणि गेल्या वेळेला आमच्या 10 जिल्ह्यामध्ये ही नवीन शासकीय महाविद्यालय झाली आणि सगळी प्रवेश क्षमता ही 100% पूर्ण झाली.
ते सांगलीला सुद्धा MRI machine बसवता.
मग यावर्षी आपण ते DPDCला विनंती करतो आहे आणि आपण देऊ.
मुश्रीफ साहेब, सांगलीचं जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी, सोलापूर किंवा या ठिकाणी, पण औषधच पुरवठा अजून सुद्धा होत नाही. बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात, कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरचे, कर्नाटकमध्ये सुद्धा येतात, पण सिव्हिलमध्ये अजून थोडं सुविधाचं.
आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे. मी आणि पुन्हा त्यांना सूचना देईन, चिठ्ठ्या नाहीत. 30% आपल्याला जो बजेट येतं आहे ते आम्ही पूर्णपणाने डीनना देतो. डीनना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत. DPDCला जे निधी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकारी आणि डीननी करायचे आहेत. त्याशिवाय महात्मा फुले जीवनदायीतून जो पैसा येतो PLA अकाउंटवर ते सुद्धा अधिकार त्यांना दिलेले आहेत. आता औषधाच्या चिठ्ठ्या द्यायच्या नाहीत, औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत, हे ठाणकावून आम्ही त्यांना सांगितलं आहे. तशी अडचण असेल तर आपण डीनवर सुद्धा कारवाई करू.
तुम्ही 100 बेडचे 500 बेडचे हॉस्पिटल बांधताय ही गोष्ट खरी जरी असली तरी तिथे येणार ते रुग्णांचे नातेवाईक असतात, त्यांची अवस्था राहण्याची खूप वाईट असते. आता सांगली सिव्हिलचं जर बघितलं तर अक्षरशः तिथे रस्त्यावर नातेवाईकांना झोपावं लागतं.
नाही, ते खरं आहे. याच्यापूर्वी काय झालं होतं की जो टाईप प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाची राहण्याची व्यवस्था नव्हती. आता ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल, कारण त्याची नातेवाईक रात्रभर राहतात, त्यांची दुरवस्था होते, जिन्यावर झोपतात. त्यासाठी आपण
मिरजला आहे, मिरज मिरज व्यवस्था आहे आपल्या.
मिरजेला आहे पण इथं नाही, तर आपण तो आपण करण्याचा प्रयत्न करू.
मिरजेला आहे, सांगलीला अजून पत्र्यात शेड पण नाही साधा.
सर, कोरोना काळामध्ये आपण पेशंटसाठी वेगळा वॉर्ड करायचो, सगळं करायचो. आता GB सिंड्रोमनं हळूहळू पाय पसरायला सुरुवात केली, त्यासाठी काहीतरी करण्याची आवश्यकता आहे असं वाटतं का?
नाही, मी सगळ्यांनाच आम्ही SOP दिलेली आहे ना, त्यासाठी वेगळे बेड तुम्ही तयार करा. GB सिंड्रोमसाठी औषधं दिलेली आहेत त्यांना, जिथं औषध कमी असते तर औषधा पुरवठा केलेला आहे, कारण एक इंजेक्शन 40,000चं आहे, कारण मग किमान पण 5 इंजेक्शन द्यावे लागतात किमान.
खूप महागडी इंजेक्शन्स आहेत.
तर ती व्यवस्था आपण केली आहे. औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्यासाठी त्यांना सांगितलं आम्ही वेगळा तुम्ही थोडंसं त्यातलंच तुम्ही वेगळं हे करा म्हणून.
खाजगी हॉस्पिटलमध्ये अक्षरशः पेशंटना कापलं जातं.
नेऊच नका तुम्ही, इकडे जाणार
तसं आवाहन करा सर, ते सांगा.
नाही, पैसे कुठे देणार? 40,000 एका इंजेक्शन लागतात, देणार कुठले?
साहेब, सांगलीला काहीच मंत्रिपद यंदा मिळालं नाही.
आता ते काय, आता मी काय करू त्याला?
नाही, तुम्ही मगाशी नाही, भाषणात तुम्ही उल्लेख केला, खाडे साहेबांना जर दिलं असतं तर बरं झालं
तो सोडून बाजूला गेला
नाही, मी खाजगीत बोललो त्यांना.
असतं. हां, खाजगीच बोलला, पण जाहीर मागणी केली.
आता तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, मी त्या बोलणार काय? म्हटलं झालं असतं तर बाबा आमच्या हॉस्पिटलला पैसे आणि चांगले मिळाले असते असं.
हो, पण सांगलीचं नुकसान झालं.
आता चंद्रकांत दादा झाले तर मी त्यांनाही बोलीन.
मग तो इथं विषयच नाही ना आपला. मी सुरू करू
आज उद्घाटन झालेलं आहे.
नाही. आज मिरज शासकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत ICU modular OT आणि ICU modular आपले जी सुविधा दिलेली होती त्याचा आज लोकार्पण कार्यक्रम झाला आणि आपण बघितलं की अतिशय सुंदर हे सगळी व्यवस्था झालेली आहे. जसं खाजगी पंचतारांकित हॉस्पिटललासुद्धा मागे टाकेल अशी व्यवस्था आज या मिरजेमध्ये झालेली आहे आणि मला वाटतं राहिलेलं अपूर्ण जे काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता मी भाषणात मागे सांगितलं की तीन गोष्टी यामध्ये इथं करायच्या होत्या. एक, मिरज हा पहिल्यापासून हृदयविकारासाठी आणि उपचारासाठी प्रसिद्ध होता. अनेक परदेशी लोकसुद्धा इथे येऊन राहत होते मिशन हॉस्पिटलमध्ये. परंतु आता दुर्दैवानं अजूनही इथं हृदयाचं लवकरात लवकर करावं अशी विनंती त्यांना मी केलेली आहे. दुसरा जो विषय आहे की खाडेसाहेब पालकमंत्री असताना त्यांनी चांगला निधी दिलेला आहे इथं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की सुपर स्पेशालिटी यासाठी 230 कोटीचा काहीतरी प्रस्ताव आमच्या शासनाने केंद्राकडे पाठवला होता आणि ते पाठपुरावा करत होते, परंतु अद्याप त्याला मान्यता मिळालेली नाही. आता यासाठी जर ते दिलं नाही तर आमच्याच वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये ते कसं मंजूर करता येईल याची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि परवा झालेल्या केंद्र सरकारच्या बजेटच्या भाषणामध्ये आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामननी आपण जिल्ह्याच्या किंवा इतर मोठ्या सिव्हिल हॉस्पिटलला आपण एक कॅन्सर केअर एक युनिट आपण चालू करण्याची भावना व्यक्त केलेली होती. आमच्याही राज्य सरकारनं वैद्यकीय शिक्षण विभागानं आपण कॅन्सर या केअर युनिटची पॉलिसी तयार केलेली आहे. येणाऱ्या 2 आठवड्यामध्ये 2-3 आठवड्यामध्ये आपण ते मंत्रिमंडळापुढं आणू आणि मला वाटतं पहिलं 250 बेडचं कॅन्सर केअर युनिट L2चं हे आपण मिरजेला तयार करू एवढा विश्वास मी आता या निमित्ताने दिलेला आहे. त्यानंतर मिरजेचं 500 बेडचं हॉस्पिटल मंजूर झालेलं होतं, परंतु त्याचा DSR हा फार जुना होता, त्यामुळे जी निविदा आम्ही काढली त्यामध्ये फार चढ्या दरानं त्या निवेदकांनी निविदा भरल्या आणि ती स्वीकारणं त्या अधिकाऱ्यांच्या समितीला शक्य झालं नाही आणि ती नाकारलेली आहे. आता नवीन DSR या वर्षीचा ग्राह्य धरून नवीन निविदा लवकरात लवकर काढतो आहे आणि 500 बेडचं त्याही ठिकाणी नवीन सुसज्ज हॉस्पिटल आपण करतो आहे. नंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की ज्याचा उल्लेख मगाशी मी केला, पालकमंत्री आता चंद्रकांतदादा पाटील झालेले आहेत, त्यांनाही मी बोलेन, सुरेशभाऊ खाडे प्रयत्न करतील आणि ज्या सुविधा आहेत अजून अद्याप राहिलेल्या त्या सुविधा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करू आणि हे हॉस्पिटल आणि कॉलेज हे उच्च दर्जाचं करू एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो.